नमस्कार मी पोलीस निरीक्षक सुरेश कुमार भुसर चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन धुळे दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस रोजी हाजीनगर धुळे ले या ठिकाणी रात्री घरफोडी होऊन जवळपास वीस हजार रुपये चोरीला गेल्याची तक्रार पोलीस स्टेशनला नोंद केली होती त्या विमाचा तपास करताना या विनातला जो आम्हाला संशयित मुख्य आरोपी होता मुख्य आरोपी आहे त्याचं नाव रेहान उर्फ इनिया हा रेकॉर्डरचा आरोपी आहे साधारण आम्ही तासाभरातच त्याला डिटेक्ट केलं होतं परंतु तो लवकर पर आमच्या हातात आला नव्हता या आरोपीला आम्ही परमशी ताब्यात घेतलं या विम्यात त्याला अटक केलं आणि त्याला पोलीसशी खातं दाखवल्यानंतर त्यांनी ह्या विम्याची कबुली लिहिलेली आहे आणि ह्या विनातील जी रक्कम चोरला गेली होती वीस हजार रुपये ती पूर्वीच्या पूर्ण आम्ही हस्तगत केलेली आहे सवरचा आरोग्य हा विविध जसं धुळे आणि जळगाव जिल्ह्यातला हा कुख्यात घरफोडी चोरी करणारा आहे विरुद्ध साधारण सतराच्या वर गुन्हे नोंद आहेत याचं या अट्टल गुन्हेगाराला आम्ही अटक केलेला आहे आणि याची पोलीस कुठली दिवस घेतलेली आहे अजून आम्ही कोणते गुन्हे जर दाखल चोरी केली असतील तर ती आम्ही अजून गुन्हे सांगण्याचा प्रयत्न करत आहोत